नमस्कार. नमस्कार काका.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
आज आपल्याकडं मणक्यातून जी गादी सरकून शीर दबलेली होती, या आजारावरती एक सुंदर रिझल्ट आलेला आहे. तर अ, काकांकडून जाणून घेऊयात आपण. तर सर्वप्रथम काका, आपल्याला आपलं नाव काय?
माझं नाव रामभाऊ कृष्णा सारोप, राहणार रेळी, तालुका पाथर्डी.
बर. हां. हो.
इथून मी आपल्या दवाखान्यामध्ये व्हिडिओ कॉलद्वारे आलतो.
हो हो.
हो, तर मला माझ्या मुलांनी लहान बाळासारखं हातावर उचलून दवाखान्यामध्ये आणलं होतं.
हां. अच्छा.
मी नुसता रडत होतो, दीड महिना मी नुसता रडत होतो. मला हालचाल करता येत नव्हती, संडासला बसता येत नव्हतं, जेवता येत होतं, काहीच नाही, काहीच नाही. एवढं माझं डॉक्टरनी चांगलं केलं की मला देवापेक्षा ब्रह्मदेव भेटला, असं माझं झालं.
अरे नाही. <laughs>
त्याच्यानंतर माझी मंडळीला आणलं मी, मंडळी बी माझी क्लिअर केली.
हां.
मध्ये मी गॅप सोडल्यामुळं मंडळी आता परत घेऊन आलेलो आहे.
हां हां. हां हां.
मंडळीला क्लिअर औषधोपचार होईल आणि नक्कीच नीट होतील असं माझा आत्मा सांगतोय.
हो हो. नक्कीच. नक्कीच नक्कीच. सुरुवातीला आपल्याला काय काय त्रास व्हायचा?
सुरुवातीला मला मला गाय माझ्या अंगावर उडाली होती, मोटरसायकलवरून पडलो होतो आणि मी एक जाणकाराकडून एक लात मारून घेतली होती पाठीमध्ये आणि मला दुसऱ्या दिवशी वेदना सुरू झाल्या.
हां हां. हां. अच्छा. हां हां.
वेदना सुरू झाल्या, मला लघवीला बसता येईना, जेवता येईना, उठता येईना, बोलता येईना.
बरोबर.
मग माझ्या मुलाने मला लहान बाळासारखं तुमच्याकडं आणलं आणि त्याच्यानंतर मला इथं लहान बाळासारखं आणून तुम्ही ट्रीटमेंट दिली. ट्रीटमेंट मी पाच महिने कंटिन्यू घेतली. पाच महिन्यानंतर मला क कंटिन्यू घेऊन मला शंभर टक्के गुण आला.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्यानंतर मी सप्टेंबरमध्ये आलतो, मागच्या सप्टेंबरमध्ये तेवीसला, आज चोवीस डिसेंबर आहे.
हो हो. हो हो. बरोबर.
मी सहा महिन्यापासून गोळीसुद्धा खात नाही, आपल्यावाली गोळी एकसुद्धा खात नाही, फक्त शुगरची आणि बीपीची गोळी चालू आहे.
काहीच नाही खात. हो हो, काहीच नाही, काहीच नाही.
ते पण मला आज औषध फुकट देणार आहे.
तेवढे रेग्युलर चालू. <laughs> तर परमेश्वर कृपा आहे, आपल्याला बरं वाटतंय.
हो हो हो
आणि तुम्ही बरेचसे पेशंट पण पाठवले त्याच्यानंतर.
हो हो मी माझ्या संग कमीत कमी माझ्या अनुभवानुसार पन्नास ते साठ पेशंट तुमच्याकडे पाठवले.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
हो हो हो, त्यांचा अनुभव बी रिझल्ट येतोय, येऊ राहिलेला आहे.
आणि त्यांचाही अनुभव कसा? हा, बरोबर बरोबर.
हो हो, परमेश्वर कृपा आहे.
परमेश्वर कृपा आहे, आपल्याला बरं वाटतंय.
हो हो हो
तर ह्या पद्धतीने आपण काकांवरती नैसर्गिक उपचार केले, acupuncture, acupressure, fire cupping, bone setting, काही हर्बल मेडिसिनचा वापर केला आणि आज काका स्वतः साक्ष देत आहेत का त्यांना बरं वाटतंय, चालाय फिरायला नॉर्मल वाटतंय.
हो हो मी दररोज सकाळी सहा किलोमीटर चालतो.
अच्छा, चालणं वगैरे.
सहा किलोमीटर मी चाळीस मिनिटामध्ये चालतो, चाळीस बिगर चप्पलचा.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. त्यांनी शरीर थोडं चांगलं राहतं, शुगर वगैरे मेंटेन राहते, बीपी नॉर्मल राहतो.
हो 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 मी माझं स्वतः सगळं करतो आता,
बरोबर बरोबर बरोबर.
स्वतःचं सर्व करतो.
गाडी पण चालवताय.
मी आज गाडीवर आलो आहे, दीडशे किलोमीटर मी आज गाडीवर आलो.
अच्छा. <laughs>
मी आता नीट झाल्यापासून दहा पंधरा वीस किलोमीटर चालत होतो, पण काही कारणास्तव आज मी मोटरसायकलवर माझ्या मंडळी घेऊन दीडशे किलोमीटर आपल्या दवाखान्यामध्ये आलो.
हो हो. दीडशे किलोमीटर आले. नक्कीच नक्कीच.
हो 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 हो
फार मोठी परमेश्वराची कृपा आहे, आपल्याला बरं वाटतंय. या पद्धतीनेच आपल्याला जर का काही त्रास होत असेल तर एकदा ऑपरेशन करण्यापूर्वी अवश्य भेट देऊन पहा. परमेश्वर कृपेने आपल्या उपचाराने <laughs> नक्कीच फायदा होईल.
हो हो होऊ शकतं, मला गॅरंटी. हो, मला गॅरंटी. ऑपरेशनच्या ऐवजी गॅलॅक्सीमध्ये येऊन जा, शंभर टक्के गुण येतो, परफेक्ट येतो, मला एवढी गॅरंटी आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक.